बघा आमचा गोल्या इकडे बघ काय करतोय. हे बघ गोल्या इकडे बघ रे. ए गोल्या हाय. मधी पण असलं आणि बाहेर पण असलं. बाथरूम लावून गेला इकडे तिकडे आता. हा इकडे पळ, इकडे पळ, पळ इकडे. मोबाईल पाहिजे का? मोबाईल हे घे मोबाईल, चल. हा बाय तिकडे कर. हे मोबाईल घे, बघ मोबाईल. हे बघ गोल्याला मोबाईल द्यायचा आमच्या. आला गोल्या मोबाईल घ्या. तर मित्रांनो तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच सांगा. आमचा गोल्या आवडत असला तरी पण सांगा. तर आपण कुठे जायचंय, कुठे जायचंय? तर मित्रांनो आमचा गोल्या निघाला आता बाथरूमला. कसा पळतोय बघा आता. हे बघा आता बाथरूमकडे गोल्या आमचा. हे आमच्या गोल्या आश्रम मधला सगळ्यात लाडका गोल्या. आणि आमचे विशाल भाऊ, हे आमचे माणिक मामा. ओ माणिक मामा हाय. परत हे आमचे अरुण मामा. हे आपले सगळ्यांचे सर्वांचे लाडके बाप्पा गणपती बाप्पा मोरया. हे आपले बांधव. हे बघा इव्हनिंग टाइम असा असतो आमचा. इव्हनिंग टाइम मध्ये असं काही चालू असतं. तुम्हाला कसं वाटतं आमचं काम वगैरे आवडतं का? डेली असतं बरं का. जे म्हणजे हे आमचं जे तुम्हाला दाखवण्यासाठी करतो असं समजू नका. तुम्हाला तर माहितीच आहे आपलं काम कसं आहे, कशा मार्फत चालतं, कसं करतो. हे बघा सगळे बांधव आणि सगळे आपले जे बांधव आहेत निराधार, मानसिक दृष्ट्या हरवलेले, ज्यांना गरज आहे एका आधाराची, असे आपले बांधव आहेत. हे बघा सगळे जे सगळे. तर मित्रांनो माझा हा पहिला व्हिडिओ आहे जे की असं बोलून बनवतो मी. तुम्हाला खरंच जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करा. मी बनवलं हे पण तुम्हाला जर आवडत असेल तर मला सांगा नक्कीच. तर नक्कीच परत आणखीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि बघा आमचा गोल्या इकडे बघ काय करतोय. हे बघ गोल्या इकडे बघ रे. ए गोल्या हाय. मधी पण असलं आणि बाहेर पण असलं. बाथरूम लावून गेला इकडे तिकडे आता. हा इकडे पळ, इकडे पळ, पळ इकडे. मोबाईल पाहिजे का? मोबाईल हे घे मोबाईल, चल. हा बाय तिकडे कर. हे मोबाईल घे, बघ मोबाईल. हे बघ गोल्याला मोबाईल द्यायचा आमच्या. आला गोल्या मोबाईल घ्या. तर मित्रांनो तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच सांगा. आमचा गोल्या आवडत असला तरी पण सांगा. तर आपण बाय करा सर. चालला पळाला बा.
तर चला, तुम्हाला आमचा एक आणखीन एक मेंबर आहे आपला, त्याच्याशी भेट घालतो. जुली, ए सोना, उठ ना. हे माझं जुली, हे बघा आमचं जुली. जुली वरती बघ. ए नाराज आहे, आजारी आहे माझी जुली. हा, हे बघा जुली, माझी जुली, तब्येत खराब आहे तिची. परत हे आमचं आश्रम, जे की आमचं इथं हे आम्ही सगळेजण बसतो, कोणाला भेटायला वगैरे तर तिथं दाखवतो, बसवतो. स्वयंपाक चालू आहे सध्याला. हे बघा. इथं काकू आहेत, चपाती, हे आमचे पाण्याचे जार, सगळं काय. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच यूट्यूबला आमच्या सबस्क्राईब करा, इंस्टावरती व्हिडिओ सोडतो तिथं फॉलो करा, जेवढं होतं तेवढं सहकार्य करा. जे की तुमचा एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे बरं का. तर मित्रांनो धन्यवाद आणि राधे राधे. ए चला बोला बाय.